S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आज चंदगड तालुक्यातील अनेक ठिकाणी पूरस्थिती परिस्थिती पाहण्यासाठी उबाठा गटाचे आपण शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी आज या चंदगड परिसरामध्ये फिरत असताना आता कोवाड या गावामध्ये आम्ही इथं आलेलो आहोत आणि कोवाडमध्ये अतिशय बिकट अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बाजारपेठेमध्ये सध्या पाणी घुसलेलं आहे आणि त्यामुळे या बाजारपेठेमधलं स्वरूप बदलत चाललेलं आहे. खरं तर प्रशासनानं म्हणावा त्या पद्धतीची काळजी या ठिकाणी नाही घेतल्यामुळं आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून मी या मा- माध्यमातून एवढंच येथील प्रशासनाला सांगू इच्छितो की प- पावसाचा जोर वाढत चाललेला आहे आणि पाऊस जर जास्तच वाढला तर मागच्या तीन वर्षापूर्वी जी परिस्थिती या कोवाड गावामध्ये निर्माण झाली तीच परिस्थिती निर्माण होण्याचा धोका मोठा आहे. आता मी येताना ज्यावेळेला उजगाव मार्गे बेळगाव मार्गे ज्यावेळेस इकडं आलो त्यावेळेला तिथली सुद्धा रस्ता प्रचंड पाण्याच्या ह्याच्यामुळं थांबलेला आहे. तिकडेही रस्ता बंद आहे. चारीकडनं या कोवाडमध्ये येण्याची सर्वच रस्ते बंद झालेले आहेत. तरी प्रशासनाने तातडीनं अं, या ठिकाणी लक्ष घालून या पूर परिस्थितीवरती कशा पद्धतीनं मार्ग काढता येतोय तो काढावा, अन्यथा चार दिवसांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मोठं आंदोलन उभारून या प्रशासनाला नमतं करण्याची क- करेन, एवढीच या ठिकाणी मी या ठी- मा- माध्यमातून सांगू इच्छितो.